शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale तुमचे एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, kharip pik Vima 2024चे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पडण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, खरीप 2024 साठीच्या पीक विम्याच्या भरपाईचे 2308 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले खाते तपासावे असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला रक्कम जमा झाली नसेल तर तुम्ही तुमच्या बँकेत चौकशी करू शकता किंवा कृषी विभागाच्या वेबसाईटवर अधिक माहिती मिळवू शकता. मित्रांनो, तुमच्या पीक विमा पॉलिसीची संबंधित बँकेत जाऊन तुमच्या खात्याची चौकशी करा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर खरीप 2024च्या संदर्भात अधिक माहिती उपलब्ध असू शकते. मित्रांनो, राज्य सरकारने विम्याचा हप्ता विमा कंपनीला दिला असून त्यामुळे खरीप 2024 साठीची भरपाई प्रक्रिया सुरू झाली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.